की गेल्या वर्षापासून आपण एक टॅक्सची रिकव्हरीची बाबत एक आपली जी योजना होती जो पन्नास टक्के आणि मागच्या वर्षा शंभर टक्के सुद्धा आपण जे शासकीय त्याला सूट दिली होती आणि नागरिकांना आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त जवळजवळ आपल्याकडे दोनशे तीनशे कोटीची थकबाकी आहे जे प्रॉपर्टी टॅक्सची आपली मालमत्ता कर आहे परंतु मोठ्या प्रमाणावर बरेचसे नागरिक असे आहेत की ते वारंवार त्यांना संधी देऊन सुद्धा ह्याच्यात जवळजवळ तीन ते चार वेळा पेपरला पण आम्ही दिलेला आहे वैयक्तिक सुद्धा नोटीस दिलेल्या आहेत परंतु साधारणतः दोन लाख ते दहा लाखाच्या दरम्यानचं त्यांचं असं प्रॉपर्टी कार्ड म्हणजे मोठे जे प्रॉपर्टी टॅक्स पेअर आहेत थकीत त्यांच्याकडे आहे त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेलं आहे आणि जर त्यांनी अजूनसुद्धा त्यांना बारा तारखेपर्यंत संधी आहे त्यांनी जर नाही केलं तर अमोन आम्ही ई ऑप्शनची आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती आम्ही जे सर्व जे प्रॉपर्टीज आहेत प्रामुख्याने आम्ही जे आयडेंटिफाय केले ते प्लॉट्स आहेत त्यामुळे इझिली त्यांचे सेल व्हावा यादृष्टीनं आम्ही आयडेंटिफाय केलेली आहे आणि ते जर बारा तारखेपर्यंत त्यांनी कोणी घेण्या भरली तर ते जे कोणी प्लॉट घेण्याचे इच्छुक असतील त्यांनासुद्धा आवाहन करतो की त्यांनी ते, ते पैसे भरावे आम्ही ते प्लॉट्स ते सेल्स होईल त्याची विक्री होईल आणि रजिस्टर्ड प्रॉपर आपण ते पैसे भरल्यानंतर जे कोणी खरेदी करतील हायस्ट बोर्डी लावून जे किमान आम्ही एक दर ठरवून दिलेला आहे त्या दराच्यावरती भरल्यानंतर जो हायस्ट बोर्डी होईल त्याला आम्ही रजिस्ट्री कार्यालयामध्ये प्रॉपर आमच्याकडून जे त्याला सेल्फ सर्टिफिकेट दिले जातं त्याच्या आधारे त्यांच्या नावानं प्रॉपर्टीसुद्धा त्यांच्या नावानं केली था था किती ॲक्च्युली जवळजवळ माझ्याकडे आता जवळ डेटा आहे जवळजवळ तीनशे कोटीच्या आसपास स्थगित कर आहे त्याच्यामध्ये म्हणजे शास्त्रीचं पण इन्क्ल्युडेड आहे तो आम्ही हे सुरुवातीला जो हा घेतलेला आहे एक, एक मेसेज लोकांमध्ये मेसेज जावा की वेळोवेळी आपण जर थक्कर तर भरला नाही तर आमच्याकडे ही सुद्धा पॉवर आहे की जर समजा जे एखादी प्रॉपर्टी असते ते तिचा लिलाव करण्याचा अधिकार सुद्धा असतो म्हणजे लोकांना मेसेज देणार आहे सर्व आम्ही प्रॉपर्टीचं काही याच्यामध्ये डिलाव करणार नाही परंतु एक रेग्युलर टॅक्सपेअरनं रेग्युलरली टॅक्स भरला पाहिजे हे मेसेज देण्यासाठी आम्ही एक करत हो। आहोत आणि जर पुढच्या टप्प्यामध्ये इतरही प्रॉपर्टीसुद्धा जर लोकांनी भरले नाही तर सध्या लोकांनी आव्हानपणे मी या माध्यमांना करत आहोत की जास्त आणि शक्यतो कसो तरी बऱ्याच वेळा आपण सुद्धा की जे आपण टॅक्स भरतो वर्षाची शेवटी भरत असतो तर तो तुम्ही जर आधी भरला तर त्याला सुद्धा मी याच्यामध्ये काय सूट देता येते काय करता येते का वेळच्या वेळी तुम्हाला जर ऑनलाईन भरले गेले तर त्याची सुद्धा एक टक्का दोन टक्क्याची सूट आहे तर ते नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की आपण आपला जो बॅक्स वेळेत भरावा जे थकीत विशेषतः जे थकीत त्यांना नोटीस दिलेली आहे त्यांनी वेळेत भरावा आता त्यांच्या प्रॉपर्टीचा ते केला मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस चार्जर सह रिअर एसिंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर